इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय मराठी. यामध्ये आपण आकलन या घटकातील आज संवाद आणि त्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपला संवाद तीन झालेला होतो. आज आपण संवाद चार पाहूयात. सुरुवातीला संवाद वाचूयात आपण. नमस्कार काका. नमस्कार, बोला, काय काम आहे? मला मुख्याधिकारी साहेबांना भेटायचे आहे. बरं, ठीक आहे. तुम्ही ही भेटी संदर्भाची पावती भरून द्या. यामध्ये काय लिहायचे आहे? यात तुम्हाला मुख्याधिकारी साहेबांना का भेटायचे आहे याचे कारण व तुमचे नाव, पत्ता लिहा. अरे संजय, ही पावती मला भरून दे, मी आज चष्मा आणलेला नाही. बरं, दे ती पावती माझ्याकडे, मी भरून देतो. पण दादा, यावर पत्ता आपल्या जुन्या घराचा टाकायचा का नवीन घराचा? अरे, आपल्याला नवीन घरासमोर असणाऱ्या कचरा कुंडीविषयी तक्रार करायची आहे ना, त्यामुळे नवीन घराचा पत्ता लिही. हे घ्या काका. सौरभ पाटील कोण? सही केली नाही याच्यावर. अरेच्चा दादा, तुझी सही घ्यायचीच विसरली बघ. आण ती पावती माझ्याकडे, मी सही करतो. आता बरोबर आहे का काका? थोडं वाचून बघा. हो, बरोबर आहे. गौतम, यांना साहेबाकडे घेऊन जा. बरं, ठीक आहे. आता या संवादावर आधारित प्रश्न पहा. प्रश्न पहिला पहा. वरील संवाद कोठे घडला आहे? नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद. तर हा जो संवाद आहे तो नगरपालिका या ठिकाणी घडलेला आहे. वरील संवादात किती व्यक्तींचा समावेश आहे? तर वरच्या संवादामध्ये आपण पाहिलेलं आहे, तर एकूण चार व्यक्तींचा यामध्ये समावेश आहे. तक्रार पावतीवर कोणाचे नाव लिहिले आहे? सौरभच्या लहान भावाचे, संजयच्या लहान भावाचे, सौरभच्या मोठ्या भावाचे, संजयच्या मोठ्या भावाचे. तर तक्रार पावतीवर संजयच्या मोठ्या भावाचे नाव लिहिलेले आहे.